साक्री तालुक्यातील कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी श्री दिनेश कृष्णराव अहिरराव तर व्हाईस चेअरमन श्री गोकुळ थोरात यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीनंतर ग्रामस्थांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचा सत्कार केला. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी पणन रवींद्र चौधरी व त्यांचे सहकारी रवींद्र चव्हाण यांच्या अधिपत्याखाली ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. धारणे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची विकासाकडे वाटचाल करणार असे गावकऱ्यांना संबोधित करण्यात आले. या प्रक्रियेत मुख्य सहभाग राहुल अहिरराव, दीपक जयसिंगराव अहिरराव, रवींद्र गोरख अहिरराव, पोलीस पाटील चतुर अहिरराव यांनी या प्रक्रियेत मुख्य भूमिका बजावली. यावेळी गावातील बहुसंख्य साहेबराव अहिरराव, रवींद्र अहिरराव, पप्पू ठाकरे, भिकन बोरसे, विठ्ठल बोरसे, भैया पारधे, वसंत अहिरराव, राजेंद्र अहिरराव, पंकज अहिरराव, योगेश्वर अहिरराव, उपसरपंच विनायक अहिरराव, संजय अहिरराव, विजय अहिरराव, ईश्वर देवरे, हेमंत अहिरराव, गिरीश अहिरराव, किशोर अहिरराव, तुषार ढोले आदी उपस्थित होते.